अकोले नगरपंचायत बांधकाम समितीच्या सभापतीपदी शीतल वैद्य, पाणी पुरवठा कविता शेळके, आरोग्य सागर चौधरी तर महिला व बाल कल्याणपदी माधुरी शेनकर यांची बिनविरोध निवड झाली. अकोले नगरपंचायतच्या सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभापतीपदी शीतल अमोल वैद्य, पाणी पुरवठा व जल निस्सारण समितीच्या सभापतीपदी कविता परशुराम शेळके, आरोग्य व स्वच्छता वैद्यक समितीच्या सभापतीपदी सागर निवृत्ती चौधरी तर महिला बालकल्याण समितीच्या सभापतीपदी माधुरी रवींद्र शेनकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अकोले नगरपंचायतीच्या विषय समित्यांच्या सभापतीपदाच्या निवडीचा कार्यक्रम नुकताच जिल्हाधिकारी डॉक्टर सिद्धराम सालीमठ यांच्या आदेशान्वये जाहीर झाला होता. त्यानुसार आज सभापतीपदाच्या निवडीकरता नगरपंचायत सभागृहात पीठासन अधिकारी तथा प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पडली. यावेळी चारही समित्यांच्या सभापतीपदाच्या निवडी बिनविरोध पार पडल्या. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी काम पाहिले. यावेळी नूतन सभापतीपदी निवड झालेल्या सर्वांचा माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सर्व नवनिर्वाचित सभापती यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत अभिनंदन केले. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. नगरपंचायतीचा कारभार हा आपल्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीने आणि आपल्या गावाला, विशेषतः तर या अकोले शहराला आपल्या सर्वांकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकामी आपण सर्वांनी यामध्ये स वेळोवेळी सहभागी व्हावं. जे नागरिकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागले जावेत, ही सर्व अपेक्षा नागरिकांची आहे. ती नागरिकांची अपेक्षा आपल्या सर्वांकडून शंभर टक्के पूर्ण होईल आणि असंच आपल्या सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात ही नगरपंचायतीचा विकासाचा गाडा हा पुढे जावं याच खऱ्या अर्थाने या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आज साहेब या ठिकाणी आहेत, सकाळपासून वेळ देऊन विशेषतः पूर्ण वेळ प्रांत साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील पूर्ण वेळ सकाळपासून या निवडीसाठी दिला, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपले मुख्याधिकारी वाघ साहेब त्यांना देखील जबाबदारी आज आता त्यांच्याकडे जरी चार्ज आहे परंतु चार्ज काळात देखील मागच्या ज्या दिवसापासून चार्ज भेटला आहे, वेळोवेळी येऊन या ठिकाणी आपल्या नगरपंचायतीच्या अनुषंगाने जे जे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्याकरता त्यांच्याकडूनही मोठं योगदान या ठिकाणी लाभतं आहे. आजच्या निवडीकामी देखील त्यांचा बहुमूल्य वेळ या ठिकाणी भेटला, त्यांचे देखील मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आपल्या सगळं नगरसेवक, त्याचबरोबर नगरपंचायतीतील आपले सर्व अधिकारी कर्मचारी यांचे देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.